मी प्रतीक्षा आणि तुमचं डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज ना मी आपल्या घरामधला ना राडा आवरणार आहे, त्याचा ब्लॉग बनवत आहे, नक्की बघा. आता सकाळ झालेली आहे, मी उठलेले आहे, फुल घरामध्ये राडा राडा आहे. तुम्ही बघा मी कसं कसं आवरते. तुम्हाला चिमणी दाखवते, मस्त अशी झोपलेली आहे थंडीची, पाहू शकता फुल राडा. चला आवरूत हा राडा. खूप दिवस झालं घराची साफसफाईच केली नव्हती, त्यामुळे घरामध्ये जास्त राडा झाला होता. म्हटलं चला घरातला सगळा राडा आवरून मस्त घर धुवून काढावा. चिमणीमुळे ना कोणतेही काम करायला विचार करावा लागतं, कारण तिनं मध्येच दमवायला लागतं. चिमणी रात्री ना व्यवस्थित झोपली नाही, तिला सर्दी झालेली आहे ना, त्यामुळे तिला व्यवस्थित झोपच नाही आली. त्यामुळे ती आज सकाळ सकाळी औषध पाजल्यानंतर झोपी गेली. चिमणी झोपलेली होती, म्हटलं चला मग आज सगळं घर आवरून घेऊता आणि आपल्याला व्हिडिओही बनवायला भेटेल. मोठं घर असलं तर घरामध्ये खूप जास्त राडा होत नाही, पण एक छोटीशी सिंगलची रूम असल्यामुळे ना खूप जास्त राडा होतो आणि सामान कुठं काय ठेवायचं ते तर अजिबातच सुचत नाही. चला मग मी पटपट आवरून घेते, नाहीतर चिमणीमध्येच उठायची, नाहीतर व्हिडिओ पण गेला आणि काम पण गेलं. उठल्या उठल्या आधी हातरून काढून घेतले आणि चिमणीला तिच्या जाग्यावर झोपी घातले. चिमणीच्या कपड्याचा पसारा तर पूर्ण घरभर असतो, असायला तर छोटीच आहे चिमणी, पण ह्या छोट्या चिमणीचे एवढे कपडे झालेत की काय सांगू, कुठं काय ठेवायचं ना ते समजतच नाही. आणि आमचं अर्ध कपाट तर चिमणीच्या छोट्या छोट्या कपड्यांनीच भरलेला आहे. चिमणीला बघायला येताना सगळ्यांनी एवढी कपडे आणलेले आहेत आणि ते पण ना वर्षाच्या वरचे, त्यामुळे ते काही वापरण्यात तर येत नाहीत. मग मी त्यांना कपाटच भरून टाकलंय. बापलेकीच्या कपड्यांनीच कपाट भरलं, माझे कपडे तर ठेवायला जागा सुद्धा नाही. मग काय तसेच कोंबू कोंबू कपडे ठेवलेत मी पण कपाटात. कपड्याचा राडा तर उरकून झाला, मग जाऊन खिडकी पहिली उघडली, म्हटलं उजेड होईल घरामध्ये. किचन कट्ट्यावर तर एवढा सगळा राडा झाला होता, म्हटलं चला पटपट राडा काढून ता आणि एवढी मोठी भांडी जी जमलेत ते घासून घेऊता, कारण थोड्या वेळामध्येच पाणी येईल, मग पाणी भरायचं की काम करायचं ते कळणारच नाही. भांडी घासाय घेतली, तेवढ्यात लक्षात आलं झाडू नाही मारला. म्हटलं पाणी आले की सगळं घाण होऊन जाईल, म्हटलं आधी झाडू मारून घेतला आणि म्हटलं मग चला आता भांडी घासून घेऊता, नाहीतर पाणी यायचं मध्येच. मग काय काम करायच्या आतच पाणी आलं आणि ते पण सगळ्या घरभर झालं. म्हटलं जाऊ द्या, असं पण आज आपल्याला घर धुवून काढायचंच आहे. मग काय म्हटलं चला आता पाणी भरत भरतच भांडी कपडे वगैरे सगळं काम पटकन करून घेऊता. पण त्याआधी म्हटलं चला पाणी जायच्या आधी पटकन गॅस घासून घेऊता, कारण गॅस लय जास्त खराब झाला होता. मग सगळं काम बाजूला ठेवून आधी किचन कट्टा धुण्यास घेतला. मी किचन कट्ट्यासाठी मीशोवरून जे स्टिकर मागवलं होतं ना ते एकदम मस्त आहे. त्याच्यावर ना ऑइल पण थांबत नाही आणि पाणी पण पटकन सगळं निघून जातं, त्यामुळे किचन कट्टा जास्त घाण होत नाही, फक्त आपला गॅसच घाण होतो. मग काय रगडू रगडू गॅस काढला मस्त. चिमणी झोपले म्हणून मी एवढं निवांत काम करते, नाही तर मी कशाचं काम करते. चिमणी आता तीन महिन्याची झालेली आहे, तिला मस्त फिरू वाटते, त्यामुळे ना ती काय करते सारखी रडायला लागते कुठं तर घेऊन जा म्हणून. मग ती खाली बसतच नाही, मग मला काम करताना पण मध्ये मध्ये तिनं डिस्टर्ब करत राहते. किचन तर झालं, भांडी पण झाली, म्हटलं आता चला पटकन कपडे धुवून घेऊता.
पाणी तर अजून गेलं नव्हतं, म्हटलं मी माझं काम निवांत चालू होतं. त्याच्यात सकाळ सकाळी पाण्यामध्ये काम करायला नको वाटतं, कारण पाणी एवढं थंड लागतं ना की काय सांगू. आणि त्याच्यात ना सर्दी झाली होती ना, ती अजून कमीच झाली नाही आणि माझं इन्फेक्शन लागून तर चिमणीला पण झाले, त्यामुळे भीती वाटते मला काय झालं तर अजून त्या चिमणीला काय तर होतंय. चिमणी मोठी होस्तोर ना काम करताना कोणताही विचार करावा लागणार. कपडे भांडी तर झाली, म्हटलं चला भांडी लागलीच मांडणीवर मांडून घेऊता, म्हणजे राडा तरी कमी होईल. कितीही राडा आवरला तरी सिंगलची रूम असल्यामुळे ना सगळ्या घरामध्ये राडाच राडा दिसतो. काय करावं मला समजतच नाही. अकरा वाजत आल्या होत्या तरी पण माझं काम झालं नव्हतं. म्हटलं चला पटपट काम उरकूता आणि आधी आंघोळ करून देवपूजा करून घेऊता, नाही तर पुन्हा चिमणीच्या पप्पांचं यायचं टायमिंग व्हायचं आणि माझा स्वयंपाक तर अजून झालाच नव्हता. झालं तेवढ्यात आमच्या चिमणीबाई उठून बसल्या. म्हटलं आता करा काम कसं करायचं तसं, पण तिनं लगेच झोपून गेली. म्हटलं बरं झालं आता पटपट उरकून घेऊता, नाही तर अजून तिनं उठायची. आता उठली तर अजिबातच काय करून द्यायची नाही. इथे मी पडदा धुण्यासाठी काढला आणि पटकन घर धुवून घेतलं आणि पुसून पण घेतलं लागलंच. म्हटलं लवकर लवकर उरकूता आणि आंघोळ करून घेऊता. मग मी पटकन फरशी पुसून घेतली आणि आंघोळ करून घेतली. आंघोळ केल्यानंतर म्हटलं चला पटकन आपलं जंगल आवरुता आणि थोडाफार मेकअप करून घेऊता. मेकअप म्हटलं मी तर फुल मेकअप कोर्स नाही करत बसणार आहे, फक्त पावडर लावून टिकली लावली आणि पटकन जो धुतलेला पडदा होता ना तो बाहेर उन्हात घालण्यासाठी गेले. आणि मी बाहेर गेले आणि मला बोलायला कोण भेटत नाही असं होतच नाही, तर भाभी भेटली, मग काय तिथं पण बोलणं चालूच झालं. म्हटलं गप्पा मारत बसले तर चिमण्याबाई उठून येतील बाहेर. म्हटलं पटकन पडदा घातला उन्हात आणि आतमध्ये गेले. अजून देवपूजा पण झाली नव्हती, त्याच्यामध्येच अर्धा तास जातोय. म्हटलं उन्हा पटकन घरात आले आणि आधी देवपूजा करायला घेतली. पटपट देवपूजा करून घेतली आणि अजून स्वयंपाक बाकी होता, खूप जास्त वेळ झाला होता. म्हटल्यावर मी पटकन स्वयंपाक बनवायला घेतला. स्वयंपाकात फक्त आज डाळ भातच बनवणार होते, कारण लय दिवस झालं डाळ भातच बनवला नाही. आणि डाळ भात म्हणजे चिमणीच्या पप्पाची फेवरेट रेसिपी, त्यामुळे आमच्या घरात जास्त करून डाळ भातच बनवला जातो. मला तर डाळ अजिबात आवडत नाही, मला एवढा वैताग येतो ना डाळीचा की काय सांगू, पण चिमणीच्या पप्पासाठी बनवावीच लागते. डाळीचा एवढा राग आहे की मी चिमणी झाली ना तरीसुद्धा जास्त डाळ नाही खाल्ली. आणि त्यात मला पित्ताचा पण त्रास आहे, त्यामुळे मला डाळ अजिबातच जमत नाही. आणि जरी डाळ खायची म्हटली तर तुरीच्या डाळीमध्ये मुगाची डाळ मिक्स करून खायला लागते, जेणेकरून मला पित्ताचा त्रास होत नाही. मग चला पटकन कुकर लावून घेऊता, कारण अजून भात पण घालायचा बाकी आहे. म्हटलं ना पटकन कुकर लावून घेतला आणि लागलाच भात पण घालायला घेतला, म्हणजे कसं दोन्हीकडे पटकन होऊन जाईल. माझा स्वयंपाक चालूच होता, तेवढ्यामध्ये चिमणी पण उठली आणि मध्येच तिची किरकिर चालू झाली. मग तिला म्हटलं थोडं थांब, थोडंसंच राहिलंय. मग तिला झोका देत देत ना पटकन ना डाळ भात लावून घेतला मी आणि आधी तिच्यासोबत खेळण्यासाठी गेले, कारण खूप वेळ झाला चिमणी झोपली होती. म्हटलं चला आता तिच्यासोबत खेळू तर थोड्या वेळ. त्या चिमणीला ना आता सगळं समजायला, तिला बोलायला लागलं ना ती मस्त अशी हसते, मग तिच्यासोबत खेळायला सुद्धा खूप भारी वाटतं. अशा तऱ्हेनं माझं पूर्ण घरातलं काम झालं आहे आणि हा घराचा फायनल लुक आहे. हे बाहेर ना मी कपडे उन्हात घातले, तसे तुळशीचं झाड वगैरे आहे आणि ही आमची छोटीशी रूम आहे, त्याच्यामध्ये आमचं मंदिर येतं सुरुवातीला आणि आत गेल्यानंतर आमचं छोटंसं किचन, जे की दरवाजाच्या पाठीमागं आहे आमच्या, कारण सिंगलची रूम आहे ना, त्यामुळे एका सिंगलच्या रूममध्ये सगळं आहे. त्यामुळे मी असं पडदे लावलेले आहेत, जेणेकरून ना बाथरूम वगैरे झाकलं जाईल आणि मला चिमणीला घेण्यासाठी पण ना सोपं पडतं. त्यामुळे इथं चिमणीचं आपलं मस्त खेळायचं चालू आहे, एकटीच तिने खेळत बसलेली आहे. आणि अशा तऱ्हेनं आमचं हे छोटंसं घर आहे.
हा होता आजच्या पूर्ण दिवसाचा, नाही सॉरी पूर्ण दिवसाचा नाही, सकाळच्या कामाचा ब्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.